तर मित्रांनो, सकाळी सहा वाजता श्रीगोंद्यावरून श्रीनाथांच्या दर्शनासाठी निघालो होतो. एकदाच पोहोचलो मंदिरात, आलो सकाळी, दर्शन घेतलं. हे पहा मंदिर नाथ साहेबांचं कसं सजवलं आहे, खूप सुंदर. आज यात्रा आहे. सकाळ सकाळ लवकरच आलो होतो. जोडीदार नाही कोणी, एकटाच आलेलो आहे. खूप भारी वाटलं नाथांचं दर्शन घेऊन, मस्त.
आपण आज रात्री पण येतो.
आज संध्याकाळी नाथांचं लग्न आहे, त्या लग्नाला बी थांबायचं आहे.